तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil ब्लॉग यूट्यूब व फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, मराठी भाषा गौरव दिन. अं, तर मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी Maharashtra चे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी Maharashtra च्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही राजभाषा गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी घेण्यात आला होता. Maharashtra राज्य शासनातर्फे रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमून पाचशे पानांचा अहवाल भारतीय भारतीय केंद्र सरकारकडे सादर केला होता. त्या अनुषंगाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने अ, यांच्या पुढाकाराने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. तर ही सर्व मराठी भाषिकांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. तर तोच मराठी भाषा गौरव दिन आज आहे आणि आमच्या शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेले आहे. पाहण्यासाठी आपण आता जाऊया विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल, चोपडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी. चला तर मग.
शान मराठी आपला मान मराठी, आपली शान मराठी आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, Maharashtra चा श्वास मराठी. सर्वप्रथम सर्वांना मराठी गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आदरणीय गौरी मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. शेठ विद्यार्थी दिसत आहेत, तर नेमकं काय असेल बरं? मराठी स्वतःच्या मराठीपण जपत मराठी शिकवून मराठीच्या अस्तित्व सिद्ध करणाऱ्या आदरणीय गौरी मॅडमांना विनंती करते की त्यांनी मराठी भाषेचे महत्त्व आणि कवी कुसुमाग्रज यांची महती आपल्यासमोर सांगावी. आदरणीय गौरी मॅडम.
ना शुभ सकाळ. Good morning all of you. आपण थोडं इंग्लिश आणि थोडं मराठी.
आज सत्तावीस फेब्रु फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. तो आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला करतो. असं म्हणतात की मराठी भाषा म्हणजे जशी वळेल तशी आपण ती बोलतो. बोलायला सोपी, समजायला पण सोपी. आपण खरंच भाग्यवान आहोत की आपण मराठी भाषा बोलतो. Maharashtra चा स्वाभिमान म्हणजे आपली मराठी भाषा. अतिशय सुंदर, गोड आणि आवाजामध्ये जोश आणणारी भाषा आहे. मराठी भाषा ही प्राचीन भाषा आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझी मायबोली कशी असावी तर अमृतालाही पैजे पैजेवर जिंकणारी असावी. अशी आपली ही मराठी भाषा. आणि आज तिचा गौरव दिन आपण कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करतो. कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. ते कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जातात. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी नाशिक या ठिकाणी झाला. कुसुमाग्रजांना लहानपणापासूनच ताऱ्यांचं खूप वेड होतं. आकाशातले जे तारे होते त्यांचं खूप वेड होतं आणि त्यांच्या या वेडेपणालाच समजून स्वीडन येथील इंटरनॅशनल स्टार रजिस्ट्री यांनी एका ताऱ्याला कुसुमाग्रज यांचं नाव दिलेलं आहे. कुसुमाग्रज म्हणजेच आता तुम्ही म्हणाल की कुसुमाग्रज असं नाव काय आहे त्यांचं? कुसुमाग्रज हे सहा भावंड होते. त्याच्यापैकी त्यांची सगळ्यात लहान बहीण जी होती तिचं नाव होतं कुसुम आणि अग्रज म्हणजे मोठा भाऊ. मग कुसुमचा मोठा भाऊ अग्रज कुसुमाग्रज असं त्यांनी स्वतःला स्वतःचं नामकरण त्यांनी केलं आणि म्हणूनच ते या नावाने ओळखले जातात. कुसुमाग्रजांचं खरं नाव जे होतं ते गजानन रंगनाथ शिरवाडकर असं होतं. पण त्यांच्या काकांनी त्यांना दत्तक घेतलं आणि मग त्यांचं नाव विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच वि वा शिरवाडकर असं झालं.
सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कुसुमाग्रजांनी फार मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या ह्या योगदानामुळेच आपल्या मराठी भाषेला राजभाषा गौरव दिन अभिजात दर्जा आज प्राप्त झालेला आहे. केंद्र सरकारने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. आज साडेचारशे विद्यापीठामध्ये आपली मराठी भाषा शिकवली जाऊ शकते, ही आपल्यासाठी खूप गौरवाची बाब आहे. आजच्या या शुभदिनी आपण सगळ्यांनी मराठीत बोलावे असं मला वाटतं. आज दिवसभर तुम्हाला इंग्लिश हिंदी न बोलता आपण मराठीमध्ये बोलायचं आणि आपल्या या मराठीचा जो सांस्कृतिक वारसा आहे तो या पुढच्या पिढीने जपावा असं मला वाटतं. आणि माझे दोन शब्द मी संपवते. धन्यवाद.
ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वान मराठी, आमची माय बोली, आमचा अभिमान मराठी, आमचा अभिमान मराठी. आता आपल्या समोर स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मी प्रिन्सिपल सुरेखा मिश्री मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. धन्यवाद मॅडम. मराठी गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यासाठी उपस्थित मान्यवर शिक्षक बंधू भगिनी, तसेच माझे विद्यार्थी मित्रांनो, मित्रांचे सहर्ष स्वागत. मराठी साहित्यातील कवितुल्य व्यक्तिमत्व ज्ञान पुरस्कार विजेते साहित्यिक कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जन्मदिनी औचित्य साधून आज मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. मराठी ही केवळ भाषा नाही तर ती आपल्या जीवनाचा आत्मा आहे. मराठी ही केवळ भाषा नाही तर ती आपल्या जीवनाचा आत्मा आहे, आपल्या संस्कृतीची ओळख आहे आणि आपल्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे. मी विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारलेल्या आपल्या विद्यालयाच्या आदरणीय सुरेखा मिस्त्री मॅडम, तसेच आदरणीय गौरी मॅडम, डेल्फिन मॅडम यांनी कवी कुसुमाग्रज आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करावे.
संतांनी वाढविला तो वाण मराठी, आमची माय बोली, आमचा अभिमान मराठी, आमचा अभिमान मराठी. आता आपल्यासमोर काही विद्यार्थ्यांनी संतांची वेशभूषा सादर केलेली आहे.
नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव रेहांशी पवन चौधरी, इयत्ता पाचवी. मी आज तुम्हाला जनाबाईच्या बद्दल बोलणार आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. अहो, ओळखलात का मला? मी जनाबाई. माझा जन्म मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात गंगाखेड इथे झाला. माझ्या आईचे नाव करुंड आणि माझ्या वडिलांचे नाव दामा. माझे वडील निस्सीम विठ्ठल भक्त आणि त्यांच्याच कृपेने माझा जन्म झाला. माझ्या आई वडिलांना देवाज्ञा झाल्यावर पंढरीनाथच माझा मायबाप, पंढरीनाथच माझा सखा बंधू. सुंदर माझे जाते ग फिरे बहुतेक, उभ्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, उभ्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे ग, प्रपंचांचे नेटे ग, लावली पाची बोटे घे तू ये रे बा विठ्ठला, लावली पाची बोटे घे तू ये रे बा विठ्ठला. धन्यवाद.
खूपच छान बेटा, टाळ्यांचा कडकडाट झालाच पाहिजे. यानंतर येणार आहे इयत्ता पाचवीतील शाश्वती पाटील, संत मुक्ताबाई.
नमस्कार मी शाश्वती निलेश पाटील, इयत्ता पाचवी. मी आज तुम्हाला मुक्ताबाई यांची भूमिका सादर करणार आहे. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. या Maharashtra त अनेक संत महात्मे होऊन गेले. या संतांबरोबर अनेक स्त्री संत समाविष्ट होते, ज्यांनी माय मराठी याच्या भक्तीचा मळा फुलवला आणि मराठी साहित्याचे दालन भाव संपन्न केले. ज्यांना असामान्य बुद्धिमत्ता लाभली, ज्या अलौकिक भावंडांच्या वलयात वाढल्या, त्या म्हणजे ज्ञानेश्वराची बहीण संत मुक्ताबाई. माझा जन्म Maharashtra तील आपेगाव येथे इसवी सन बाराशे एकोणऐंशी साली झाला. मी Maharashtra तील संत कवयित्री आहे. मला मुक्ताई नावाने ओळखले जातात. माझ्या वडिलांचे नाव रुक्मिणीबाई व विठ्ठल पंत असे होते. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञाने संत ज्ञानेश्वर आणि संत सोपानदेव हे माझे थोरले भाऊ होते. खरे तर विरक्ती, ज्ञान आणि मुक्तीचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ता जन्माला आली. धन्यवाद.
खूपच छान बेटा. विद्यार्थ्यांनी एक मराठी गाणं सादर करणार आहेत आपल्या समोर. गाण्याचे बोल आहेत गे मायभूमी.
पाचवीतील नयन सुराणा आपल्यासमोर संत गोरा कुंभार यांची भूमिका सादर करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव नयन सुराणा. मी आज तुम्हाला तुमच्या समोर संत गोरा कुंभार यांची भूमिका सादर करणार आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. मी Maharashtra तील वारकरी संत मानले जातो. माझे वडिलाचे नाव मार्कबुवा आणि आईचे नाव रखुमाई होते. मी नामदेव व ज्ञानेश्वराचे समकालीन मानले जातो. मी ना मी विठ्ठलाचे खूप मोठे भक्त आहे. मला गावातील लोक बरोबर काका म्हणतात. मला वीस अभंग होते. धन्यवाद.
श्री सोनवणे पाचवीतील ही आपल्यासमोर संत बहिणाबाई यांची भूमिका सादर करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव देव नमस्कार मित्रांनो, माझे नाव देवर्षी योगेश सोनवणे, या पाचवी. मी आज तुम्हाला संत बहिणाबाई यांचे भूमिका सादर करून दाखवणार आहे. मी मी भारतातले वारकरीपैकी एक स्त्री. माझा जन्म Maharashtra त झाला. माझ्या संतांचे माझ्या गुरूंचे नाव संत तुकाराम महाराज. मी अनेक अभंग रचले, ज्यात विठू माऊलीचे संत आत्म आत्म आत्मा ब्राह्मत्व, संतत्व इत्यादी विषयात समावेश आहे. गुरु परंपरा आम्हास चैतन्य बळी, त्याचे स्मरण आम्ही वैकुंठी बळी. नमस्कार हा त्या साष्टांग माझा, ओवाळू दिवे सारे वैकुंठी राजा. चैतन्य सर्वमत व्यापक, सतगुरु प्रकटला हा तुकाराम वेशेचा तारू. धन्यवाद.
जय शिव. ओळखतायत का तुम्ही? संत ज्ञानेश्वर. खूपच छान.
मित्रांनो, माझे नाव जयशिवराव लढाकर आहे. मी इयत्ता सहावीत जातो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
मी ज्ञानेश्वर आहे, संत ज्ञानेश्वर आहे. माझे जन्म पैठण जवळील आपेगाव Maharashtra येथे झाला. माझे पिता विठ्ठल पंत यांनी पत्नी रखम रुक्मणीबाईला न विचारता संन्यास घेतला. म्हणून त्यांचे गुरूंनी त्यांना आज्ञा दिली की परत संसारात येण्याची आज्ञा दिली. पुन्हा संसारात येण्यानंतर त्यांना निवृत्ती, मी, सोपान आणि मुक्ताबाई हे चार अपत्य झाली. पुन्हा संसारात येण्यानंतर लोक त्यांची हेटाळणी करू लागले, म्हणून माझे मातपित्यांनी आत्महत्या केली. मागे उरलेल्या आम्ही चार चार मुलांनी मुलांचीही लोक संन्याशाची मुले असे म्हणून टवाळकी करू लागले. मग आम्ही पैठण गेले. माझी विद्वत्ता पाहून लोक खूप प्रभावित झाले. निवृत्तीनाथ हे थोरले बंधूच माझे गुरु होते. त्यांनी मला आज्ञा दिली की मराठीमध्ये एक ग्रंथ लिहा. मी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. आजही पंढरपूरची वारी करताना ज्ञानबा तुकाराम असा गर गरज करीतच पंढरपूरची वारी करतात. धन्यवाद.
खूपच छान. पवार, इयत्ता सहावीतील.
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. नमस्कार बालमित्रांनो मित्रांनो ओळखले का मला? मी सिद्धेश्वरी महेंद्र कुमार पवार. मी आज मी मीराबाईंचा भूमिका सादर करणार आहे. मी मीराबाई, श्रीकृष्णाची असीम भक्त. मी माझा जन्म राजस्थान येथील मेवाडमध्ये झाला. मी लहानपणापासून श्रीकृष्णाची भक्त आहे. ते कसे सांगते. लहानपणी एक वारात माझ्या वाड्याकडून जात होती. त्या वारातीला बघून मी आईला विचारले, आई माझा पती कोण? आईने सहज एक श्रीकृष्णाची मूर्ती माझ्या हातात दिली व सांगितले, हा तुझा पती. लहानपणापासून मी श्रीकृष्णाच्या भक्तीत रमली. त्याच्या ओव्या गायल्या, त्याच्या गवळण गायले. मोठे होऊन माझ्या इच्छेशिवाय माझं लग्न मेवाडच्या राजा भोजराजसोबत करून दिले. भोजराजचा मृत्यू काही वर्षानंतरच झाला. मी प्रसन्न होते, कारण मी श्रीकृष्णाच्या भक्तीत अजून जास्त रमले. मी मेवा मेवाड सोडून वृंदावन व मथुरा या तीर्थक्षेत्री गेली. यामुळे माझ्या घ माझ्या घरवाल्यांनी मला विष देऊन मारण्याचे व
वर महालावरतून पाडण्याचे प्रसंग रचले, पण माझ्या कृष्णाने मला वाचवले. मी वृंदावन गेल्यानंतर मेवाडवर अनेक संकट आली. माझ्या सासर मंडळी व माहेर मंडळी मला वृंदावनवरून घेऊन घेण्यासाठी आले, पण मी नकार दिला. मी सांगितले, जोपर्यंत माझा कृष्ण मला आज्ञा देत नाही तोपर्यंत मी कोणासोबतही येणार नाही. मी कृष्णाजवळ गेली. कृष्णाने दरवाजे बंद केले मंदिराचे. मी कृष्णाच्या मूर्तीत विलीन झाली.
खूपच छान. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, जोरदार. हे कोणते संत आहेत रे? संत तुकाराम महाराज.
नम नमस्कार बालमित्रांनो, मी दर्श मिथुन पोद्दार, सहावी शकुंतला देवीच्या विद्यार्थी. आज मी तुमच्या समोर संत तुकाराम महाराज संत तुकाराम महाराज बनून आलेलो आहे. छंद नाही नामाचा हा देह काय कामाचा, छंद नाही नामाचा हा देह काय कामाचा, अभिमान नको करू गर्वाने नको बोलू, अभिमान नको करू गर्वाने नको बोलू. मी संत तुकाराम महाराज, संत शिरोमणी नामदेवाचे अवतार. माझा जन्म देहू या एका पावन क्षेत्री एका थोर घराण्यात झाला. पंढरपूरचे विठ्ठल हे माझे आराध्य दैवत. माझे पूर्ण नाव तुकाराम बालोबा आमले आहे. मी वारकरी संप्रदायात मोठा योगदान दिला आहे. मी एका शेतकरी कुटुंबातील आहे. माझ्या घरातील वातावरण धार्मिक आहे. मी संत ज्ञानेश्वर आणि संत शिरोमणी याच्या मनातून अभंगाचा अभ्यास केला आणि त्यांचे अभंगातून मानवतावाद, भक्ती, समता या तत्वांचा प्रचार केला. मी भेदभाव, जातीपातीच्या विरोधात काव्य रचले. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम तुकाराम हो, विचाराची कळ तुकाराम तुकाराम. शब्दांचे इमान अक्षरांचे रान, शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम ओ, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम. भेदणारे मूळ आशयाचे कुळ, भेदणारे मूळ आशयाचे कुळ, अभंगाचे कल्लोळ तुकाराम तुकाराम हो, भाषेचे कल्लोळ तुकाराम तुकाराम. खोल पसरतो पुन्हा उगवतो, खोल पसरतो पुन्हा उगवतो, सांगून उरतो तुकाराम, सांगून उरतो तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. धन्यवाद.
खूपच छान अभंग होता.
मित्रांनो, माझे नाव अंतरा
चौधरी, सहावी आर्यभट्टामध्ये शिकते. ओळखलात मला? मी संत मी संत सखुबाई. मी संत सखुबाई श्रीकृष्णाची असीम भक्त. मला माझ्या जी श्रीकृष्णाशिवाय जीवन नकोसे वाटते. फक्त त्याच्या भक्तीत रमावे, त्याचे भजन कीर्तन करावे व त्याच्या ओव्या गाव्या. रात्र दिवस बस त्याचीच भक्ती करावी व व त्याच्या श्रीचरणांमध्ये आप माझे जीवन संपवावे. जय हरी जय हरी विठ्ठल. तुम्ही पण पांडुरंगाच्या भक्तीत आपले मन रमवा, जी त्याचे भजन करा, कीर्तन करा, आपले आपले जीवन मार्गी लावा, आपले जीवन सार्थक सार्थक रम करा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
मी दर्शन बाविस्कर. मी आज आपल्या समोर संत रामदासांची भूमिका सादर करणार आहे. बोला जय जय रघुवीर समर्थ. माझा जन्म मराठवाड्यात गोदावरी गोदावरीच्या काठी जाम या गावी रामनवमीच्या दिवशी झाला. माझे मूळ नाव नारायण सूर्यजी पंत ठोसरे आहे. मला लोक आदराने समर्थ रामदास बोलतात. मी हनुमान व राम यांचा भक्त आहे. माझ्या आईचे नाव रानूबाई व वडिलांचे नाव सूर्यजी पंत ठोसरे आहे. नाशिकमध्ये मी बारा वर्ष राहिलो आणि काठी काडीने प्राचीन प्राचीन ग्रंथ, शास्त्रे, वेद इत्यादींचा अभ्यास केला आणि आणि मी गावोगावी मारुती मंदिर, देशभरात सा सामुरे अठराशे मठ स्थापना केले. बोला जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.
नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव मंथन धीरज महाजन. ओळखले का? मी आहे संत एकनाथ. माझा जन्म इसवी सन पंधराशे तेहतीस पैठण येथे झाला. मी Maharashtra तील वारकरी संप्रदायातील मी एक संत आहे. माझ्या वडिलांचे नाव सूर्यनारायण तर माझ्या आईचे नाव रुक्मिणी आहे. मला नाथ म्हणूनही ओळखले जाते. मला नाथ म्हणूनही ओळखले जाते. मला भजन, कीर्तन, देवपूजा इतर अशी धा इतर धार्मिक लहानपणापासून आवड होती. अभंग. माझी माहेर विठ्ठली आहे बिवराची तिजी, माझी माहेर विठ्ठली आहे
बिवराची टिरी. बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू, विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद.
हम्म. जाओ फिर क्लास.